नमस्कार, मी सुद्धा maharashtrakhabarnews मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. शरद पवार अध्यक्ष असलेल्या वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटची चौकशी करण्याचे आदेश दिल्याच्या वृत्ताने नव्या राजकीय चर्चेला तोंड फुटलंय. या चर्चांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पूर्णविराम दिलाय. आमच्याकडे तक्रार आली, गंभीर असेल तर आम्ही करूही, पण अशी कुठली तक्रारही आलेली नाही, त्यामुळे चौकशी करण्याचा प्रश्नच येत नाही, असे मुख्यमंत्री फडणवीस यांनी म्हटलंय. राज्य सरकारकडून दिले जाणारे अनुदान ठरलेल्या उद्देशांसाठीच वापरले जाते का याची चौकशी करण्याचे आदेश मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखालील मंत्री समितीने दिल्याची चर्चा मंगळवारी सुरू झाली. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसला मेसेज आल्याचेही राजकीय अर्थ काढले गेले. दरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कोणतीही चौकशी सुरू केलेली नाही असे स्पष्ट केले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटची कोणतीही चौकशी राज्य सरकारने सुरू केली नाही. वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट करिता वर्षानुवर्ष 1 रुपया कापून घेतो, त्यामुळे इतरांनी त्या पैशाचं काय केलं आहे याची माहिती मागितली गेली आहे. तेवढीच माहिती साखर आयुक्तांनीही वसंतदादा इन्स्टिट्यूटला मागितली आहे, अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे.
आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.